बघा, एरवी आपण कितीही वाजता उठतो, कोणी 6ला उठतं, कोणी 4ला उठतं, कोणी 7ला उठतं, कोणी 8ला उठतं, पण जेव्हा दिवाळीचे हे दिवस सुरू असतात तेव्हा या दिवाळीमध्ये ब्रह्ममुहूर्ताला विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळे शक्यतो उद्या फार तुम्हाला 4 4:30 नाही तर एक 5 5:30 या दरम्यान तरी आवर्जून उठायचं आहे. बघा, ब्रह्ममुहूर्तावरचं जे स्नान आहे ना ते खूप महत्त्वाचं मानलं जातं, म्हणून 5 5:30 या दरम्यान आपल्याला आवर्जून उठायचं आहे. उठल्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला अंघोळीचं जे पाणी आहे त्यामध्ये एक झाकण गंगाजल घालायचं आहे, एक झाकण गोमूत्र घालायचं आहे, एक चिमूटभर हळद घालायची आहे आणि एक मिठाचा खडा घालायचा आहे. गोमूत्र, गंगाजल, जर तुमच्याकडे पंचगव्य असेल तर पंचगव्य घाला, थोडंसं त्याच्यामध्ये हळद, एक चिमूटभर हळद घाला, एक मिठाचा खडा घाला आणि त्याच्यानंतर शेवटी या अंघोळीच्या पाण्यामध्ये मोहरीचं तेल घाला. बघा, दिवाळीमध्ये मोहरीच्या तेलाला विशेष महत्त्व दिलं जातं. अभ्यंग स्नान असेल, उटणं असेल तर त्यामध्ये मोहरीचं तेल हे आवर्जून घातलं जातं. मोहरीच्या तेलाने नकारात्मकता क्षणात दूर होते. काही कुणाची बाधा लागलेली असेल, काही आजारपण असेल, म्हणजे वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी मोहरीचं तेल हे अत्यंत प्रभावी मानले जाते. ज्यांच्याकडे मोहरीचं तेल नाही आहे, ताई उपाय करायचा आहे पण मोहरीचं तेल नाही आहे, त्यांनी काय करा, आपल्या घरामध्ये मोहरी असतातच, प्रत्येकाच्या घरामध्ये एक चिमूटभर मोहरी तरी असतेच, तर ती मोहरी एक चिमूटभर मोहरी अंघोळीच्या पाण्यात घाला आणि त्याच्यावरती थोडंसं तेल घाला. आपलं जे पण पूजेचं तेल वापरतो, एक किंचित कणभर थोडंसं फक्त एक थेंबभर तेल त्याच्यामध्ये घाला. हे सगळं पाणी जे आहे ते व्यवस्थित मिक्स करा. सगळ्यात पहिले हे सगळं पाणी मिक्स केलं तर थोडंसं थंड होऊ, म्हणजे थोडंसं ते शांत होऊ द्या. आपला चेहरा सगळ्यात पहिले त्या पाण्यात बघा, आपला चेहरा त्या पाण्यामध्ये बघा. आपला चेहरा त्या पाण्यामध्ये बघितल्यानंतर आपली समस्या दूर होण्यासाठी, बाधा दूर होण्यासाठी त्या पाण्यात प्रार्थना करा. वर्षभर प्रगती होण्यासाठी, यश मिळण्यासाठी त्या पाण्यामध्ये जी काही इच्छा असेल ती व्यक्त करा आणि त्याच्यानंतर एक मगभर पाणी सगळ्यात पहिले उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर अशा पद्धतीने पूर्ण स्नान करा. बघा, या पद्धतीने जर उद्याच्या दिवशी किंवा पाचही दिवस किंवा 5 दिवसांमध्ये एक तरी दिवशी तुम्ही असं स्नान केलं, कुठलीच नकारात्मकता राहणार नाही, निगेटिव्हिटी कधीही डोक्यामध्ये येणार नाही, असणारी बाधा, इडापिडा जे काही वाईट आहे त्या सगळ्या गोष्टींचा नाश होईल. आता दुसऱ्या उपायासाठी बघा, ज्यांच्या आयुष्यात खूपच अडचणी आहेत, ज्यांच्याकडे पैसा येत नाही आहे, पैशाच्या म्हणजे धनाच्या समस्या खूप जास्त आहेत किंवा सतत तुम्हाला कोणीतरी काहीतरी नजर लावत आहे, एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत आहे, शेजारचा पाजारचा कोणीतरी असा व्यक्ती आहे जो सतत तुमच्याशी शत्रुत्वाने वागत आहे, एखादा शत्रू कामात अडथळे आणत आहे, तर त्यासाठी हा दुसरा उपाय.
काय करायचं, अंघोळीचं जे पाणी आहे, आपलं जे अंघोळीचं पाणी आहे त्यामध्ये एक झाकण गोमूत्र, एक झाकण गंगाजल घालायचं, एक चिमूटभर त्याच्यामध्ये पिवळी किंवा काळी मोहरी घालायची. 3 वस्तू घातल्या की त्याच्यानंतर चौथी वस्तू घ्यायची लिंबू. अख्खं साला सगट असणारं एक लिंबू घ्यायचं. लिंबू जे घेतलेलं आहे ते स्वच्छ पाण्याने धुवायचं. या लिंबाच्या वरती तुम्हाला काळ्या रंगाच्या पेनाने किंवा काळ्या रंगाच्या स्केच पेनने किंवा मार्करने तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. कोणीही, जो कोणी शत्रू तुम्हाला वाटतो त्याचं नाव लिहा, नाही तर फक्त तुम्ही शत्रू लिहिलं तरीही चालेल. हे जे लिंबू आहे हे लिंबू स्वतःवरून 7 वेळा ओवाळा. उजवीकडून डावीकडे किंवा डावीकडून उजवीकडे असं 7 वेळा हे लिंबू ओवाळून घ्या. ओवाळून झाल्यानंतर हे जे लिंबू आहे हे लिंबू अंघोळीच्या पाण्यात घाला. आपलं जे अंघोळीचं पाणी आहे त्या अंघोळीच्या पाण्यात घाला. चिरायचं नाही, कापायचं नाही, काहीच नाही, अख्खंच लिंबू अंघोळीच्या पाण्यात घालायचं. हे लिंबू अख्खंच अंघोळीच्या पाण्यात ठेवायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं. संपूर्ण पवित्र आपलं स्नान झालं, अंघोळ आपली पूर्ण व्यवस्थित झाली की त्याच्यानंतर शेवटी जे लिंबू शिल्लक राहील, अंघोळ झाल्यानंतर कपडे वगैरे घातले, तुमचं आवरलं की त्याच्यानंतर हे लिंबू त्या बादलीतून बाहेर काढायचं आणि घराच्या बाहेर लांबपर्यंत ते फेकून द्यायचं. जो शत्रू त्रास देत होता, काहीतरी बाधा लावत होता, तो आयुष्यात कधीही तुमच्या मागे लागणार नाही, कुठलाही त्रास तुम्हाला होणार नाही. बघा, खूप साधा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.